नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारकडून आलेल्या एका खूप महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. राज्य सरकारने नुकताच घेतलेला निर्णय लाखो गरजू कुटुंबांना दिलासा देणार आहे आणि तो म्हणजे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा योजना या दोन्ही योजनांमधील मासिक मदत रक्कम वाढवण्याचा. सरकारने यामध्ये थेट 1000 रुपयांची वाढ केली आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात या योजनांचा उद्देश काय आहे, कोणाला या योजनांचा फायदा मिळतो आणि या नवीन वाढीचा फायदा किती लोकांना होणार आहे हे आपण सविस्तर समजून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात आधी बोलूया संजय गांधी निराधार योजनेबद्दल. ही योजना महाराष्ट्र सरकारने त्या लोकांसाठी सुरू केली आहे जे खरंच समाजातील सर्वात दुर्बल आणि गरजू गटात मोडतात. म्हणजे काय, तर 18 ते 65 वयोगटातील निराधार व्यक्ती, अपंग, गंभीर आजारांनी त्रस्त असणारे रुग्ण, घटस्फोटित किंवा पतीने टाकलेल्या महिला, विधवा, ट्रान्सजेंडर तसेच 35 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या अविवाहित महिला या सगळ्यांना या योजनेतून थोडासा आधार मिळतो. यामध्ये एखादं कुटुंब अत्यंत गरिबीत राहत असेल आणि त्यांचं नाव BPL म्हणजेच गरीब रेषेखालील यादीत असेल किंवा त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर त्यांना या योजनेचा थेट फायदा मिळतो. मित्रांनो, आधी या योजनेतून दरमहा 1500 रुपये मिळत होते, पण आता सरकारने यात 1000 रुपयांची वाढ जाहीर केलेली आहे. म्हणजेच आता या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपये मिळणार आहेत. या योजनेत सध्या जवळपास 4.5 लाख लोक नोंदणीकृत आहेत आणि त्यामुळे थेट इतक्या लोकांच्या घरात जरा का होईना पण आर्थिक दिलासा पोहोचणार आहे. यानंतर बोलूया दुसऱ्या योजनेबद्दल, श्रावणबाळ सेवा योजना. ही योजना 65 वर्षांवरील वयोवृद्धांसाठी आहे. वयस्कर लोक जे खरोखरच गरिबीत जगत आहेत, ज्यांना आपल्या म्हातारपणात कुणाचा आधार नाही, अशा वृद्धांसाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेतही पात्रता तीच, नाव BPL यादीत असणे किंवा कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांपेक्षा कमी असणे. आधी या योजनेतून देखील दरमहा 1500 रुपये मिळायचे, पण आता सरकारने इथेही 1000 रुपयांची वाढ करून रक्कम थेट 2500 रुपयांपर्यंत नेली आहे. या योजनेत साधारण 24,000 लोक लाभार्थी आहेत आणि त्यांनाही या वाढीचा थेट फायदा होणार आहे. मित्रांनो, या दोन योजनांमध्ये वाढ करण्यासाठी राज्य सरकारला तब्बल 570 कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा लागणार आहे. पण हा खर्च करून सरकारने लाखो लोकांच्या जीवनात एक थोडासा का होईना पण दिलासा आणण्याचा प्रयत्न केला आहे. या वाढीची अंमलबजावणी ऑक्टोबर 2025 पासून होणार आहे. म्हणजेच पुढच्या महिन्यापासूनच लाभार्थ्यांना थेट 2500 रुपये त्यांच्या खात्यात मिळायला सुरुवात होईल. मित्रांनो, या योजनेबद्दल जर कोणाला आधी माहिती नसेल किंवा तुम्हाला जर नवीन अर्ज करायचा असेल तर तो अर्ज कसा करायचा, तर यासाठी पात्र व्यक्तींनी आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालयात किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयात संपर्क साधायचा असतो. काही ठिकाणी ऑनलाईन अर्जाची सुविधाही दिलेली आहे. अर्ज करताना तुमचं वय, उत्पन्न, BPL यादीतील नाव आणि वैद्यकीय प्रमाणपत्र यासारखी कागदपत्र आवश्यक असतात. सरकारच्या या निर्णयामुळे आता निराधार, विधवा, अपंग, ट्रान्सजेंडर, वयोवृद्ध अशा समाजातील दुर्लक्षित गटांना थोडा आर्थिक आधार मिळेल. अर्थात फक्त 2500 रुपयांनी गरिबी नाहीशी होणार नाही, पण ज्यांच्या घरात उत्पन्नाचं एकही साधन नाही त्यांच्यासाठी ही रक्कम मोठा आधार ठरणार आहे. तर मित्रांनो, ही होती संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेतील वाढीव अनुदानाची संपूर्ण माहिती. जर तुमच्या ओळखीतील कोणी या योजनांसाठी पात्र असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण सरकारची योजना आहे, पैसा आधीपासून मंजूर आहे, फक्त गरज आहे ती अर्ज करून योग्य लाभ घेण्याची. त्याचबरोबर जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून तुमच्या गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.